विश्वमांगल्य सभा कारंजा शाखेद्वारा आयोजित महिलांची कावड यात्रा ढोलताशाच्या गजरामध्ये प्रचंड उत्साहामध्ये संपन्न झाली. ही कावड यात्रा नर्मदेश्वर महादेव मंदिर, टिळक चौक येथून प्रारंभ करण्यात आली. या ठिकाणी नर्मदा मातेच्या जलाचे पूजन करून ते जल कावडीच्या कलशामध्ये भरण्यात आलं. त्यानंतर तेथील नर्मदेश्वर महादेवाचे पूजन व महिम्न अभिषेक सात सुवासिनींनी केला. कावडीचे पूजन करून हर हर महादेवाच्या गजरामध्ये मोठ्या उत्साहाने कावड यात्रेला प्रारंभ झाला. ही कावड शोभायात्रा मित्रमंडळ दत्त मंदिर मार्गे रामासावजी चौक, गुरुमंदिर चौक, विठ्ठल मंदिर समोरून श्री सिद्धेश्वर मंदिर येथे पोहोचली. कावड यात्रेच्या मार्गामध्ये जेथे जेथे शिवमंदिर आले त्या शिवमंदिरामध्ये सुवासिनींकडून महादेवाचं पूजन करण्यात आलं. या शोभायात्रेच्या मार्गावर महिलांनी आपल्या घरासमोर सडा रांगोळ्या टाकून कावड यात्रेचे पूजन व स्वागत केलं. कावड सिद्धेश्वर मंदिराजवळ आल्यानंतर स्वागत आणि पूजन करण्यात आलं. कावडीच्या 10 कलशांना विश्वमांगल्य सभेच्या कार्यकर्त्यांनी डोक्यावरती घेऊन मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा घातल्या व नंतर संकल्प सोडून कलशातील जलाने महादेवांना महिम्न अभिषेक करण्यात आला. या यात्रेमध्ये सहभागी महिलांनी आपल्या जवळील कावड व कलशातील जल सिद्धेश्वराला अर्पण केलं. अभिषेकानंतर व्यासपीठीय कार्यक्रमाला सुरुवात झाली. या प्रसंगी व्यासपीठावर विश्वमांगल्य सभेच्या अखिल भारतीय धर्मसंस्कृती शिक्षा सहसंयोजिका डॉक्टर राधिका कमाविसदार आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व कारंजा शाखेच्या संरक्षक सई डहाके या उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर राधिका यांनी सर्व उपस्थित मातृशक्तीला मार्गदर्शन केलं. आभार प्रदर्शनानंतर महाआरतीने कावड यात्रेची सांगता झाली. या शोभायात्रेमध्ये बहुसंख्य महिला उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. या कावड यात्रेचे प्रमुख आकर्षण वाशिम येथील नरसिंहा ढोल पथक हे होतं. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.